अरे हे सहा सहा बाऱ्या निवडणुका लढायला लागले. आपल्या माजलगाव कारखान्याचे चेअरमन, माजी चेअरमन आणि आताचे आमदार, अरे हे सहा सहा सात सात वेळा निवडणुका लढायले आणि चिकार पैसे वाटायले. आम्ही विचारलो, ह्याच्या बापाने पैसे आणले कुठून? अरे आपल्याच कारखान्याचे आपलेच पैसे हाणले, पाचटीत हाणले. काय सांगा, देवीचं मंदिर बांधायची हौस हायला आपल्याच पैशानं बांधलं, त्याच्यात बी हाणले. अरे आपल्या शेतकऱ्याला काही त्याचं वाटायला गेलं. सारखं सारखं कर्जमाफी शेतकऱ्याला कवर सरकार भसर येणार आहे. आणि काल आम्ही बातमी बघितली, त्याच्या बापाचा 70,000 कोटीचा भ्रष्टाचार, त्याच्या पोरांना काहीतरी 1800 कोटीचा भ्रष्टाचार केला म्हणले. आमचं अजितदादाला सांगणे, बाबा रे, बार बार भ्रष्टाचार, बार बार घोटाळा, हे कवर काही हे असंच. बाबांनो, लक्षात ठेवा, कोणचा अजितदादा असेल, कोणचा आमदार असेल, कोणचा खासदार असेल, हे आपल्यापेक्षा मोठा नाही. कारण हे शेतकरी कष्ट करून ऊस पिकवित आहे, ऊसातून साखर काढताय, तेव्हा हे सगळे साखर खाते. भावांनो, आपला 5 एकरवाला शेतकरी 10 वर्षापासून ऊस लावतोय, पण एकदा पोरीचं लग्न केलं तर पैसे संपले, पैसे नाहीत म्हणून सावकाराची घरं हुडकीत आहे. आणि हे सहा सहा बाऱ्या निवडणुका लढायला लागले. आपल्या माजलगाव कारखान्याचे चेअरमन, माजी चेअरमन आणि आताचे आमदार, अरे हे सहा सहा सात सात वेळा निवडणुका लढायले आणि चिकार पैसे वाटायले. आम्ही विचारलो, ह्याच्या बापाने पैसे आणले कुठून? अरे आपल्याच कारखान्याचे आपलेच पैसे हाणले, पाचटीत हाणले. काय सांगा, देवीचं मंदिर बांधायची हौस हायला आपल्याच पैशाने बांधलं, त्याच्यात बी हाणले. अरे आपल्या शेतकऱ्याला काही त्याचं वाटायला गेलं तरी सुद्धा लोक म्हणायला लागले, बाई दादा अजून एकदा येतेतच. अरे दादा किती बऱ्या येते हे महत्वाचं नाही. दादानं कुठं कष्ट करून कुठं भराशी खर्चून पैसे आणलेले नाहीत. कोण्या आमदारांना खासदारांना हे भराशी खर्चून पैसे आणून तुम्हाला वाटलेले नाहीत. आपल्या उसामध्ये पैशाचा काटा हल्ला, मोफत काटा हल्ला काका, रिकॉर्डीत काटा हल्ला. पश्चिम महाराष्ट्राची रिकोडी 11ची येते, 10:30ची येते आणि आपल्या बीड जिल्ह्यातली रिकोडी 7:15च्या 7:30च्या पुढे ढकलतच नाही. आम्ही 2 वर्षाखाली एकदा माहिती मागितली, जे कारखाना 7 महिन्याचा ऊस गाळप करतोय बजाज, कोणाचा 7 महिन्याचा करतोय, कोणाचा 8 महिन्याचा करतोय, कसा बी गाळप करतोय, त्याची रिकोडी म्हणजे कुठं 9:30. आणि तेलगाव 16-16 महिन्याचा ऊस गाळप करतोय, 16 महिने झाल्याशिवाय नेतच नाही आणि त्याची रिकोडी म्हणजे 7:30 आली. आम्हाला बी कळलं हे गणित कुठलं.
आणि हे तपासायचं यंत्र कुठलं हे बी कळलं आम्हाला. अरे बाबांनो, सगळ्या शेतकऱ्याला मला सांगायचंय, कोणी दादा, बाबा, आमदार, खासदार आपले घर चालवीत नाही, तर आपला बाप कष्ट करतो, आपली माय कष्ट करते, आपली बायको कष्ट करते. अरे आपण कष्ट करतो, आपण घाम काढतो, रात्री अपरात्री उसाच्या धारे धरायला जाऊन त्या ठिकाणी हात घालतो, हातात काटा टोचतोय, काट्याबरोबर रक्त बाहेर येत आहे. त्या ठिकाणी सुद्धा शेतकरी अगदी ठामपणाने उभा राहून पुढचे दारे धरतोय. भावांनो, रात्र रात्र लाईट नाही म्हणून रात्र रात्र जागून काढणारे आपले पोरं असतील, आपले भाऊ असतील. अरे ह्या लोकांनी कष्ट केलं म्हणून हे ऊसाचं पीक उभं राहिलेलं आहे. आणि हे ऊसाचं उभं पीक आज कोणा चोराच्या घशात घालायची जर वेळ आली तर लक्षात ठेवा, शेतकऱ्याची पोरं म्हणून या आमदाराला, खासदाराला नाही तर या कारखानदाराला जबाब विचारण्याची ताकद आपल्यामध्ये आहे आणि ती ताकद जिवंत ठेवावं लागेल, रस्त्यावर उतरावं लागेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि जर आता अजय भैया म्हणले, 2 मिनिटं घेतो. आता अजय भैया म्हणले, काही लोक म्हणले की इकडे जा, तिकडे जा. काही लोकांना वाटत असेल आता जमाव जमलाय म्हणून आजचं आंदोलन झालंय. अरे आम्ही काही इतक्या दिवसापासून चळवळीत काम करतो, नुसत्या भाकरी मोडीत नाहीत. शेतकऱ्याच्या प्रश्नावर वातावरण पेटवायची आणि शेतकऱ्याला रस्त्यावर उतरवायची हिंमत आमच्यात आहे. पण या कारखानदारांना वाटत असेल की हे आंदोलन एका मोर्चानं संपणार आहे, हे आंदोलन निवडणुकीच्या अगोदर संपणार आहे, तुमच्या मनात आलेलं हे आता तुम्ही संपवून टाका. भावांनो, जोपर्यंत कारखानदार ऊसाचा भाव जाहीर करीत नाहीत, त्याच्यानंतर तो लढा नंतर लढू, पण तोपर्यंत तरी हे आंदोलन थांबणार नाही. दुसरी गोष्ट, नगर परिषद लागली, जे कोणी नगर परिषदेच्या हद्दीतील शेतकरी असतील त्यांना माझी विनंती, जर कारखानदाराला ऊसाचा भाव जाहीर केला नाही तर कोणत्याच कारखानदाराला मतदान करायचं नाही, करायचंच नाही. मग शेतकऱ्याची पोरं जे कोणी उभे असतील त्याला करा, नसलं तर आपलं एखादं उभं करा. दुसरी गोष्ट, आता जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा हे सगळे आता कारखानदार आपला भाऊ, आपली सून, आपली भाऊजाई, आपला पुतण्या घेऊन लगेच सर्कल हुडकायला लागलेले. ह्याला सुद्धा सांगायचं, बाबा रे, आमच्या सर्कलमध्ये पाऊल ठेवायला अगोदर आमच्या ऊसाच्या साखरेचं काय झालं, आमच्या ऊसाच्या भावाचं काय झालं ते सांगा, नंतर तुम्ही इकडे या, अन्यथा तुम्हाला सर्कलमध्ये फिरू देणार नाही. म्हणून मला या ठिकाणी सांगायचे भावांनो, कोण्या कारखानदाराला वाटत असेल की आम्ही इतके कच्चे आहेत, आम्ही इतके कच्चे नाही भावांनो. गोऱ्या माकडाला पत्र्या ठोकणाऱ्या क्रांतिसिंह नाना पाटलाचे वारसदार आहेत आम्ही. आणि दुसरा एक या ठिकाणी सांगतो, नाना पाटलाचे तर आहे, परंतु आम्ही गंगाधर आप्पा बुरंडेचे वारसदार आहेत. ज्या माणसानं समोर वाघ फाडला होता, त्या वाघ फाडणाऱ्या वाघाची आमची अवलाद आहे. म्हणून कोण्या कारखानदाराला भिणारे आम्ही नाही, तर हे आंदोलन कडीला नेणारे आम्ही शेतकऱ्याची पोरं आहेत, आम्ही शेतकऱ्याची क्रांतिकारकाची पोरं आहेत. म्हणून मला या ठिकाणी सांगायचे भावांनो, जोपर्यंत आपल्या ऊसाच्या आंदोलनावर तोडगा निघत नाही तोपर्यंत या कारखानदाराला आपल्याला गावाच्या बाहेर अडवावं लागेल, आपल्याला वेशीच्या बाहेर अडवावं लागेल आणि विचारावं लागेल, ऊसाचं काय केलं, ऊसाला काय भाव दिला. एकच शब्द, ऊसाला काय भाव दिला. त्यांनी भाव सांगितल्यानंतर पुढची दिशा ठरवू, पण ऊसाला काय भाव दिला. मला वाटतंय या ठिकाणी आपेट साहेब आहेत, माझ्यापेक्षा ते चांगला अजून विस्तृत मांडतील. पण मला वाटतं साहेब, या सगळ्याचं मूळ काटामारीमध्ये आणि रिकोरी चोरीत आहे. आपण जर शेतकऱ्याच्या पोराने कोण्या कारखान्यावर जर एखाद्या ट्रॅक्टरचं आणि ट्रकचं वजन कमी वाटलं तर त्या ठिकाणी काटा चेक करायला अडून बसलं पाहिजे. एवढंच नाही तर रिकोरी चोरीची सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी घटना गांभीर्याने घ्यावं लागेल. ही रिकोरी चोरी थांबवावं लागेल, तरच खऱ्या अर्थाने ह्यांच्याकडून आपण भाव घेऊ शकू. एवढंच त्या ठिकाणी सांगतो भावांना, येणाऱ्या काळामध्ये हे लोक वेगवेगळ्या पक्षाच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली, वेगवेगळ्या धर्माच्या नावाखाली अगर आपल्यामध्ये फूट पाडून त्या ठिकाणी आंदोलन फोडू पाहतील, पण आपण शेतकऱ्याची पोरं म्हणून येणाऱ्या काळामध्ये एक जुटीनं हे रान पेटवू आणि या कारखानदाराला त्या ठिकाणी झुकू. एवढे या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय क्रांती, लाल सलाम.
सर्वांनी.